राष्ट्रवादी हा पक्ष नसून ती टोळी आहे. अजेंडा नसलेली राष्ट्रवादी फक्त फुटणार नाही तर एक दिवस हा पक्ष पूर्णपणे संपणार आहे, अशी टीका आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. अजित पवार यांनी बारामतीमधील चव्वेचाळीस गावांना वंचित ठेवले आहे. जरी ते एक लाख मतांनी निवडून आले असले तरी त्यांनी एक लाख टक्के बारामतीच्या लोकांना फसवले आहे, अशी टीका पडळकर यांनी केली आहे. विटा सांगली येथे माध्यमांशी बोलताना पडळकरांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांचाही चांगलाच समाचार घेतलाय. पुढे बोलताना पडळकर म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जेव्हा स्थापना झाली तेव्हापासून एकच राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि तो आजपर्यंत बदलला नाही. त्यामुळे राष्ट्रवादीला कोणत्याही प्रकारचा अजेंडा नसून हा पक्ष फुटणार नाही, कारण तो आज ना उद्या संपणार आहे, अशी टीका त्यांनी केली आहे. दरम्यान अजित पवार सांगतात, आपण लाख मतांनी बारामतीमधून निवडून येतो. जर तुम्ही लाखांच्या मताने निवडून येत असाल तर बारामती तालुक्यातील चव्वेचाळीस गावे पाण्यापासून वंचित का आहेत, असा प्रश्नही पडळकर यांनी उपस्थित केलाय. तसेच दुष्काळ सुरू झाला की महाराष्ट्रातून या गावांची पाण्याचा टँकर देण्याची पहिली मागणी असते, याचा विचार अजित पवारांनी केला पाहिजे. महाराष्ट्रात काय चालले आहे यापेक्षा आपल्या मतदारसंघात काय चालले आहे याकडे त्यांनी अधिक लक्ष द्यावे, असा टोलाही गोपीचंद पडळकर यांनी अजित पवारांना लगावलाय.